जयसिंगपूर ग्रामदैवत सिद्धेश्वर यात्रेची जय्यत तयारी रविवारपासून होणार प्रारंभ. जयसिंगपूर ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा दरवर्षीप्रमाणे सिद्धराज देवालय ट्रस्ट, हमाल गाडीवान मजदूर संघ, गुमास्ता संघटना, यात्रा कमिटी आणि जयसिंगपूर नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न होत आहे. यात्रेची जय्यत तयारी पूर्ण झाली असून 5 दिवस यात्रा कालावधीत विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. परिसरातील स्टॉल विक्रेते खेळणे, पाळणे सह करमणुकीचे साहित्य मोठ्या प्रमाणात दाखल होऊ लागलं आहे. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त शनिवारी दिनांक 29 मार्च रोजी सकाळी 6 वाजता अभिषेक, महापूजा, सायंकाळी 5 वाजता पालखी मिरवणूक सोहळा, सायंकाळी 7 वाजता मंदिर प्रांगणात महाप्रसाद आणि रात्री 10 वाजता भव्य शोभेच्या दारूचे आतषबाजी, यानंतर कन्नड नाटक होणार आहे. यावेळी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अशोकराव माने, खासदार धैर्यशील माने, गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाडगे, दत्त साखर कारखाना शिरोळचे चेअरमन गणपतराव पाटील, उद्योगपती संजय घोडावत, विनोद घोडावत, DYSP Rohini Salunkhe, मुख्याधिकारी टीना गवळी, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, माजी बांधकाम सभापती सावकार मादनाईक, उपमुख्याधिकारी प्रमिला माने यांच्यासह सर्व ट्रस्टी व माजी नगराध्यक्ष व नगरसेवक, शहरातील सर्व तरुण मंडळे व ग्रामस्थ यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. याचबरोबर सोमवारी दिनांक 31 रोजी पहाटे 5:30 वाजता महारुद्रयाग, सायंकाळी 6 वाजता ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांची हरिहर भेट, मंगळवारी दिनांक 1 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता मोटरसायकलबरोबरच म्हैस पळवणे स्पर्धा, रात्री 10 वाजता गीत राधाई उत्सव शाही हा ऐतिहासिक मराठमोळा लोकसंस्कृतीचा कार्यक्रम होणार आहे. तसेच बुधवारी 2 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता लावण्य चंद्रा हा हिंदी मराठी लावण्या अशा भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. AB 24 news मराठीसाठी जयसिंगपूरहून आनंदराव खाडे.